दौऱ्याचं नियोजन होत आहे, कशा स्वरूपाचा दौरा असणार आहे, कधी हा दौरा असणार आहे आणि काय प्लॅनिंग चाललंय?
या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघासाठी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब हे सोमवारी या चिपळूणमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. त्या अगोदरच्या दिवशीच चिपळूणमध्ये येऊन थांबणार आहेत. पवार साहेब हे चिपळूणमध्ये येत आहेत. खूप वर्षानंतर साहेब इकडे येत असल्यामुळे एक वेगळं वातावरण या संपूर्ण जिल्ह्यामध्ये होणार आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, परंतु लोकांमध्ये पण उत्साह आहे. कारण आज संपूर्ण महाराष्ट्रात जर आपण लोकसभेचं चित्र बघितलं असेल तर महाविकास आघाडीचा अतिशय चांगला विजय झालेला आहे आणि त्यातल्या त्यात सर्वात जास्त स्ट्राईक रेट 10 पैकी 8 लोकसभेच्या जागा ह्या आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेल्या आहेत. तो या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातील सर्व जनतेला विनंती करतो आम्ही की आपण देखील पवार साहेबांचे, ज्यांचं या कोकणावर विशेष प्रेम आहे, रत्नागिरीवर प्रेम आहे, अशा या नेत्याला ऐकण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी ते आपल्याशी संवाद साधायला येत आहेत. आपण सर्वांनी उपस्थित राहा हे या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. चिपळूण संगमेश्वर उमेदवार आमचा पक्ष जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आमचा पवार साहेबांचा, त्यांच्याकडे आम्हाला एकच अर्ज आलेला आहे प्रशांत यादव यांचा. त्याच्यामुळे आमच्या दृष्टीने ते उमेदवार आहेत, परंतु हे जागा वाटप महाविकास आघाडीचं आहे आणि त्याच्यानंतरच उमेदवारी जाहीर होते. त्याच्यामुळे आत्ताच उमेदवार जाहीर केला आणि मग नंतर इतर जे आमचे सहकारी पक्ष आहे त्यांच्यामधले काही इच्छुक असतात, या सगळ्या गोष्टी आमचे वरिष्ठ नेते बसून ठरवतील आणि त्याच्यानंतर लवकरच आता जाहीर होईल. म्हणजे जास्त वेळ जाणार नाही, लवकरच उमेदवारी जाहीर होईल. परंतु प्रशांत यादव यांना पक्षाचे आहेत, पण जनतेच्या मनातला उमेदवार प्रशांत यादव आहे हे देखील आमच्यासारख्याला या ठिकाणी आता समजलेलं आहे.